ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे ती कळवा पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक तीनशे सोळा पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे नऊ चार तीनशे दहा दोन एकशे सव्वीस दोन तीन पाच या जो दाखल गुन्हा आहे त्याच्यामध्ये कोणतेही हा जो दाखल गंभीर गुन्हा आहे त्याच्यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपाचा कोणताही पुरावा नसताना कळवा पोलीस स्टेशनचे जी गुन्हे प्रकट करीन अधिकारी आणि जी टीम आहे आमची व कोणी कळवा पोलीस स्टेशन कोणी गुन्हे आणि कोणी प्रशासन यांच्या टीमने जी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे सर्वप्रथम आम्ही सर्वांचं आपल्या स्वागत करते थोडक्यात अशी आहे की दिनांक एप्रिल रोजी सकाळी वाजून श्री रियाज इब्राहिम पठाण व एक्कावन्न वर्ष व्यवसाय फळ विक्रेता मिलत नगर भिवंडी हे भिवंडी येथून एपीएमसी वाशी मार्केट येथे जात असताना रिक्षाने जात असताना खारेगाव टोल नाक्या जवळ मुंबऱ्याच्या दिशेने जाणार रोड वर एम सी प्लांट कळवा या ठिकाणी आला असता चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकल वरती त्यांचा पाठलाग केला आणि निर्जन रस्त्यावरती त्यांना गाठून चाकू आणि रिव्हॉल्वरचा धाक दाखवून त्यांच्याकडे जे तेरा लाख रुपये रोख रक्कम होती ते दरोडा टाकून त्यांनी चोरी केलेली आहे तर या गुन्ह्यामध्ये आपण जवळपास शंभरच्या वर सी सी टी फुटेज तपासलेले आहेत आणि जे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण याच्यामध्ये पाच आरोपी निष्पन्न केले आहेत तर याच्यामध्ये आरोपी, आरोपी आ, ते जो आहे फैजान अली अब्दुल सत्तार अनसारी व एक्केचाळीस वर्ष राहणार बाला कंपाऊंड भिवंडी याला आपण सर्वप्रथम ताब्यात घेतलं त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी असं सांगितलं की तो स्वतः आरोपी आणि त्याच्यासोबत चार साथीदार यांनी संगणमत करून हा सर्व प्लॅन तयार केला आणि फिर्यादी याला त्यांनी त्याच्याकडील चोरी केलेला आहे तर त्याची आपण दोन साथीदार अजून अटक केलेले आहे साथीदार आहे विवेक विलास वाघमोडे राहणार चिंचगरपाडा पालघर आणि मयूर राजेंद्र पाटील वय बावीस वर्ष राणा चिंचगर पाडा पालघर असे दोन आरोपी अजून आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून जवळपास एकूण रक्कम पाच लाख पंचवीस हजार एवढी आपण हस्तगत केली आहे आणि गुन्ह्यात वापरलेल्या ज्या दोन मोटरसायकल आहेत त्या देखील आपण हस्तगत केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये अजून आपल्याला दोन आरोपी आहेत हे फरार आहेत त्यांचा शोध सुरू आहे काय नेमका उद्देश होता या सूचनाचा आणि जे आरोपी अटक केलेले काय नेमका त्यांच्या बॅकग्राऊंड आपल्याला तपासात निष्पन्न झालेलं काही पूर्वीचे इतिहास आहे तर आपण अजून त्यांचा शोध पूर्वी गुन्हे दाखल आहेत का आणि याचा उद्देश हे चोरी करणे हाच होता त्यांनी जी रिव्हॉल्वर आपल्याला फिर्यादीने सांगितले की रिव्हॉल्वरचा धाक दाखवलेला आहे परंतु पर जेव्हा आपण आरोपी अटक केले तेव्हा आपण बघितलं असता त्यांनी जी आहे ती टॉयगन वापरलेली आहे हे फक्त फिर्यादीला दाग दाखवण्याची उद्देशानेच त्यांनी ती वापरलेली आहे आणि आपण जो सर्व मुद्देमाल आहे आणि त्यांच्याकडचे मोटरसायकल मोबाईल चाकू आणि त्यांनी वापरलेली गन हे सर्व आपण आरोपींकडून हस्तगत केलेलं आहे <laughs>